नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथे भगवान महादेव सांबरे मल्टीस्पेशालिटी हे मोफत रुग्णालय जे आहे ते सुरू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे तिसरं मोफत मल्टीस्पेशालिटी रुग्णालय आहे. पालघरच्या झडपोली या गावामध्ये त्यांचं मोफत रुग्णालय आहे. रत्नागिरीमध्ये त्यांचं आणखीन एक मोफत रुग्णालय आहे. तर शहापूरमध्येही मोठ्या प्रमाणात ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील लोकांसाठी हे मोफत रुग्णालय जे आहे ते सर्वांना सेवा देत आहे. आणि सर्व रुग्णांशी संवाद साधताना आपल्याला जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर पाहायला मिळतात आणि त्यांच्यासोबत यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष धीरजदादा निलेश सांबरे हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर्व रुग्णांशी संवाद साधून त्यांची विचारपूस करताना आपल्याला निलेश सांबरे सर पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात ठाणे जिल्ह्यातून ग्रामीण भागातून रुग्ण इथे रुग्णसेवेचा लाभ घेण्यासाठी येत असतात.
बरं वाटतं का?
आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व प्रकारचे उपचार, सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि महत्त्वाचं म्हणजे औषध उपचारांसाठी लागणारे सगळी औषधं जी आहेत ती मोफत रुग्णालयामध्ये दिली जातात. आणि आपण बघू शकतो जे जे रुग्ण आता
त्यांना काय झालं?
रुग्णालयात उपचार घेत आहेत त्यांच्याशी संवाद साधून त्यांना कशा प्रकारे सेवा मिळते याचा आढावा जिजाऊ शैक्षणिक व सा सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवसेनेचे उपनेते निलेश सांबरे सर घेत आहेत.
आजीला काय झालं? कुठं आहे ना? ऑपरेशन झालंय?
यावेळी त्यांच्यासोबत जिजाऊ संस्थेचे कार्याध्यक्ष धीरज निलेश सांबरे हे देखील आपल्याला येथे पाहायला मिळतात.
तुला ऑपरेशन झालं तुझं पण? काय झालेलं?
मला उलट्या जुलाब लागलेल्या, आता बरं वाटतं.
बरं वाटतं. कधी ॲडमिट केलंय?
आज सात पाच दिवस.
पाच. आता बरं वाटतंय ना? काळजी घे.
सर्व प्रकारचे उपचार
सीकेडीचा पेशंट.
हो ना? त्या
मोफत पुरविले जातात आणि रुग्णांशी संवाद साधून त्यांच्या तब्येतीचाही आढावा निलेश सांबरे सर घेत आहेत. डॉक्टरांशी संवाद साधत आहेत.
रक्ताची गाठ झाली. पातळ
कोकणाच्या साही जिल्ह्यांमध्ये जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था काम करत असते. मोफत आरोग्य सेवा असेल, मोफत शिक्षण असेल, महिला सक्षमीकरण असेल, अशा
आता बरे आहे?
क्षेत्रात जिजाऊ संस्था काम करते. समाजातील तळागाळातील माणसापर्यंत जिजाऊ संस्था पोहोचलेली आहे आणि शहापूर येथे जिजाऊचं श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय आहे.
काय झालं?
हे संपूर्ण मोफत आहे. इथे येणाऱ्या रुग्णाला सगळे उपचार मोफत दिले जातात, शस्त्रक्रिया मोफत केली जाते,
घाबरू नको, घाबरशील ते ऑपरेशन नाही होणार. हा, अजिबात घाबरू नको. बिनधास्त यांच्या गाठी झालं तुझं.
गोळ्या औषधं मोफत दिली जातात. आणि आपण बघू शकतो जे रुग्ण इथे शस्त्रक्रियेसाठी आलेले आहेत त्यांनाही स्वतः निलेश सांबरे सर हे धीर देत आहेत, त्यांच्याशी संवाद साधत आहेत. मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो रुग्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जिजाऊ संस्थेच्या
चालू दे, चालू दे, बसा बसा बसा.
रुग्णालयात उपचारांसाठी येत असतात. जिजाऊचं काम संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू असताना आपण बघू शकतो तीन मोफत मल्टीस्पेशालिटी रुग्णालय जिजाऊच्या माध्यमातून
कोण आहे इथे? डॉक्टर इन्चार्ज या.
सुरू आहेत. आणि आता आपण बघू शकतो जे जे रुग्ण शहापूरच्या मोफत रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या तब्येतीची विचारपूस करताना आपल्याला
कुठला गाव बाबा? तुला काय झालं?
शिवसेनेचे उपनेते जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर पाहायला मिळतात.
नमस्कार. करा करा आराम. काय झालं?
ते
बरं,
त्यांना डायबिटीज
मग आता काय करायचं?
मेडिकल मॅनेजमेंट
फुटबॉल टेंबरे गावचं आहे. एवढ्या तालुका प्रमुख आले होते आपले, गेले.
यावेळी त्यांच्यासोबत जिजाऊ संस्थेचे कार्याध्यक्ष धीरज निलेश सांबरे हे देखील आपल्याला पाहायला मिळतात.
कुठला गाव तुझा दादा? नमस्कार.
हर्नियाचं ऑपरेशन
चला,
नाही, आता सध्या बरं वाटायला.
छोटा
सध्या साथीचे आजार मोठ्या प्रमाणात पसरले आहेत, त्यामुळे उपचार आपण बघू शकतो घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात रुग्ण आलेले आहेत.
दोन्ही भाऊ एक भाऊ.
आणि महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण सेवा निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून मोफत दिली जाते आणि संपूर्ण महाराष्ट्रभर जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचं काम सुरू असतं आणि तीन मोफत मल्टीस्पेशालिटी रुग्णालय जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले आहेत. आणि ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात श्री भगवान महादेव सांबरे मल्टीस्पेशालिटी मोफत रुग्णालय सुरू आहे.
झालं
सोबतच पालघर जिल्ह्यामध्ये झडपोली गावामध्ये अशाच प्रकारे एक मोफत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्याचबरोबर कोकणात रत्नागिरी येथेही तिसरं
बरं वाटतं? झालं ऑपरेशन? हा,
रुग्णालय निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे.
हो बरोबर.
रुग्णांसोबत निलेश सांबरे सर संवाद साधत आहेत, डॉक्टर आहेत, त्यावेळी ते त्यांना माहिती देत आहेत. रुग्णांशी संवाद साधून त्यांच्या तब्येतीची विचारपूस निलेश सांबरे सर करत आहेत आणि ते स्वतः आल्यानंतर इथे रुग्णांना मोठ्या प्रमाणात धीर मिळतोय. त्यांच्या तब्येतीची विचारपूस निलेश सांबरे यांच्या माध्यमातून करण्यात येते.
बरे आहेत ना? मुलगा
दुरून दुरून उपचार घेण्यासाठी रुग्ण जिजाऊच्या रुग्णालयात येत असतात आणि आता जनरल वॉर्डचा आढावा घेतल्यानंतर I C यूमध्ये निलेश सांबरे सर जाणार आहेत आणि तेथीलही रुग्णांशी संवाद साधून त्यांच्या तब्येतीचा आढावा निलेश सांबरे सर घेणार आहेत.
हा कुठे? सांगा मॅडम, काय काय झालं?
सर, हे डेंग्यूचं पेशंट आहे, थ्रोम्बोसायटोपिनिया म्हणून ॲडमिट आहे आपल्याकडे.
डेंग्यूचा?
हां, डेंग्यू झालं त्याला. इथे आपल्याकडे एक इन्फार्क्टचं पेशंट आहे, ते एम आर I brain करायला बाहेर गेलेलं आहे. ते एल आर टी I कफ आणि डिस्क फक्त त्यांना दम वगैरे लागतो.
कुठला गाव बाबा?
हिंदी.
कहाँ के आप? गांव कहाँ का है? यूपी. यहाँ पे क्या काम करते हो?
मजुरी काम.
मजदूरी काम. कितने दिन से यहाँ पे एडमिट है?
चार पाच दिन हो गए.
चार पाँच दिन हो गए. सब ठीक चल रहा है ना?
ते सी ए बक्कल म्युकोजा आज त्यांचं ऑपरेट आहे.
आज ऑपरेट है?
हां, डिब्राइडमेंट करायचं त्यांचं परत, आज आहे ते.
कुठला गाव आहे याचा?
हम्म.
संबंध.
परत हे पण एल आर टी आहे आपलं, दम वगैरे लागतो म्हणून ॲडमिट झालं होतं, आता आहे क्लिअर. हे आपलं सी के डीचं पेशंट आहे, हायपोटेन्शनमध्ये गेलं होतं, ते ॲडमिट केलं. हे आता जस्ट आले.
बरं वाटतं आता?
हम्म.
हां
हे जस्ट ॲडमिट झालं ब्रेथलेसनेस म्हणून. आपण इव्हॅल्युएट करतोय सध्या, सेप्सिस वगैरेमध्ये असेल पेशंट मोस्टली. सर ॲनिमिकमध्ये आहेत ते, सिव्हिअर ॲनिमिया, एच बी डाऊन आहे. आता वाढतं.
I C यूमधील रुग्णांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून करण्यात येते.
इथे ऑपरेटिव्ह पेशंट राहतात ना.
हां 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 कसलं ऑपरेशन?
डी एन सी झालं आहे, आताच झालं.
गर्भपिशवीचं ना?
हां, गर्भपिशवीचं आपण स्मॉल ऑपरेटिव्ह प्रोसिजर असते, दोन्हींचं झालं.
आणि त्यांना गँगलियन सिस्ट होती इथे, त्यांचं पण झालं.
बरं वाटतं का?
मस्त वाटतंय.
हां हां.
चांगलं सेवाभावी
काय डॉक्टरांनी त्रास वगैरे नाही दिला ना स्टाफने?
नाही आणि खूप सेवाभावी कार्य तुम्ही करताय समाजात.
काय पैसे वगैरे नाही घेतले ना?
नाही, बिलकुल नाही. आणि आ- नक्कीच तुम्हाला सर्व गोरगरिबांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे.
नक्कीच. आता बाजूला उत्तर प्रदेशचा एक माणूस होता मजूरकर, त्याचा उपचार झाला, त्याचा पाच दिवस झाले ऍडमिट आहे, तो बरा आहे झाला.
अतिशय चांगलं कार्य आहे.
करूया, आपल्या सर्वांचे आशीर्वाद आहेत, आशीर्वादाने करूया. तुमचा गाव कुठला आहे?
ताई, किती दिवस झाले?
शापूरची वेळोली.
वेळोलीचे. नाव सांगा तुमचं.
गायत्री गणेश रिकामे.
काय झालं इथे? तुम्ही कशावरती उपचार सुरू होते आणि इथे आल्याच्या नंतर
मला गँगलियन सिस्ट होती आणि त्याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने साहेबांच्या आशीर्वादाने इथे माझं ऑपरेट झालेलं आहे. आता मला बरं वाटतं आहे आणि आता हो, आणि संपूर्ण उपचार माझ्यावरती मोफत, अगदी औषधंसुद्धा मला मोफत मिळालेली आहे तिथे.
संपूर्ण उपचार मोफत करण्यात आले? नक्कीच आपण पाहिलं रुग्णांशी आपण संवाद साधलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे सर्व प्रकारचे औषध उपचार असेल, शस्त्रक्रिया असतील, आपण पाहू शकतो मोफत त्यांना मिळत आहे. आणि जिजाऊ संस्थेचं आपण बघू शकतो हे तिसरं मोफत रुग्णालय आहे. त्यापूर्वी पालघरमध्ये झडपोली इथे रुग्णालय सुरू करण्यात आलेलं आणि आता आपण बघू शकतो.
सांगितलं नाही आपण.
हे गोटीला फ्रॅक्चर आहे.
पटेला फ्रॅक्चर. इथे अगोदर शहापूरला होत होते का हो तालुकाध्यक्षा?
बोला साहेब.
फ्रॅक्चरचा इलाज होत होता का ताला शहापूरमध्ये आधी? अजिबात नव्हता होत ना?
आणि हे I T fracture आहे, खुब्याचा हाड तुटला.
उभ्याचा हात कुठला आहे? हो. कुठला गाव तुमचा?
रुंदा.
रुंद्याचे. हा, मग आलो होतो, आलो होतो रुंद्याला.
तुम्ही आले होते ना, जेवण केलं तिथे.
बरोबर. हां, हो हो हो, ठीक.
आणि हे डिस्टल डिस्टल अँड रेडियस आहे सर, ते उद्या ऑपरेट करणार त्यांना.
काय झालंय? हां का? कधी ॲडमिट केलंय?
ते काल ॲडमिट केलं. म्हणजे आपण असं गुरुवारी शुक्रवारी ॲडमिट करतो, शनिवारी आणि सोमवारचा दिवस आपल्याला ओ टीसाठी आहे ऑर्थोचे, तर त्या हिशोबाने मंगळवार आणि गुरुवारी डिस्चार्ज देऊन मग दुसरी बॅच परत शुक्रवारी बोलवतो आम्ही.
हां, बरोबर. बरं वाटतं ना?
हे डिस्टल अँड रेडियस आहे, हे पण उद्या ठेवलं.
उद्या ॲडमिट. कुठलं गाव तुझं ते? तुम्हाला कुठचं बरोबर. म्हणजे जवळजवळ दोन्ही जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातूनच पेशंट येतात. नाशिक,
आपल्याकडे पूर्ण कव्हर करतोय आपण, खूप छान.
हां, ठाण्यापासून कल्याणपासून सर्वकडचे येतात.
म्हणजे गोटीचे पण पेशंट्स आहेत तिकडे आणि इथे टिटवाळा, ते बाकीचे कल्याण आपण केला होता.
गोटीच्या पर्यंत. मध्ये जळगावचा एक पेशंट हार्टचा होता इथं केला होता, बरोबर.
हां.
चला यो, काळजी घ्या.
आपण निलेश सांबरे सर यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, तुम्ही जेव्हा जेव्हा शहापूरच्या रुग्णालयामध्ये येतात, संपूर्ण रुग्णालय पिंजून काढतात, सर्व रुग्णांशी संवाद साधतात. आज देखील आम्ही पाहतोय की तुम्ही आल्याच्या नंतर आपलं काम केलं, परंतु इथे आल्याच्या नंतर सर्व रुग्णांशी अगदी जिव्हाळ्याने संवाद साधलेला आहे.
आता यांच्यापेक्षा दुसरी कुठली चांगली सेवा आहे समाजामध्ये? सर्वात चांगली सेवा आरोग्याच्या मार्फत देण्याचं काम जिजाऊमार्फत प्रयत्न करतो आहे आम्ही. आणि देवाने दिलेली ताकदच समजायची का प्रत्येक रुग्णाला वाचवण्याचं काम इथले आमचे डॉक्टर साहेब किंवा स्टाफ संपूर्ण करतो आहे. आणि गोरगरिबाला साठी सरकारचं इथल्या हॉस्पिटलमध्ये स्टाफ कमी असल्याने किंवा सोयी सवलती कमी असल्याने होत नाहीत. शहरामध्ये जायचे गेला तरी डॉक्टरच्या पेशंटच्या बरोबर राहण्याची व्यवस्था नसल्याने पेशंट जाऊ शकत नाही. प्रचंड भयानक परिस्थिती किंवा मध्यंतरी भिवंडी बायपासपासून लागलेली ट्रॅफिक, त्याच्यातनं अनेक रुग्ण दगावले जातात. किंवा शहरात खाजगी दवाखान्यात गेलं तर लाखो रुपयाची दे बिलं होतात. हे आमचा गोरगरीब माणूस भरू शकत नाही. मी भिवंडी लोकसभेची निवडणूक लढत असताना समाजाला आश्वासन दिलं होतं का माझ्या कुठल्याही बांधवाला, भगिनीला आरोग्याच्या सुविधेच्यापासून वंचित राहता कामा नये, त्यासाठी हे रुग्णालय काम करतं. मला सार्थ अभिमान आहे इथल्या संपूर्ण स्टाफचा, आमच्या डॉक्टर असेल, नर्सेस असतील, अगदी दाई असतील, सर्व स्टाफचा, सिक्युरिटी असतील, का खूप चांगल्या प्रकारे ते सेवा देत आहेत. जात पात धर्म पक्षापलीकडे काम देत आहेत. म्हणजे बघायला गेलं तर प्रत्येक पेशंट कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा याच्याशी घेणं नाही. दे देवाने आपल्याला संधी दिलेली, त्याला मदत केली पाहिजे, त्याला वाचवलं वाचवलं पाहिजे. त्यासाठी एका संस्था काम करते आपली आणि रुग्णालय काम करतं, दिवसरात्र काम करतं आहे. आताच आम्ही शिवसेनेच्या तालुका प्रमुख साहेबांनाही सांगितलं का आपल्याकडचे जास्तीत जास्त रुग्ण इथे येऊन मोफत उपचार घेऊन बरे झाले पाहिजेत, त्यासाठी आपली सेवा सुरू आहे.
सर, शहापूरच्या पालघरच्या रुग्णालयात कायमच गर्दी पाहायला मिळाली, परंतु नव्याने सुरू करण्यात आलेल्या रत्नागिरीच्या रुग्णालयातही प्रचंड गर्दी होते. कोकणवासियांचाही प्रचंड आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद इकडच्या रुग्णालयाला मिळतो.
त्याला मुख्य कारण आहे का सरकारी दवाखान्यामध्ये अपुरा कर्मचारी पुरवठा असतो, डॉक्टर्स नसतात, नर्सेस नसतात, मशिनरी असली तर ऑपरेटर नसतात. आणि खाजगी रुग्णालयामध्ये जायला आमच्याकडे गोरगरीब माणसाकडे पैसे नसतात. आम्ही निवडणुकाच्या पुरती दोन चार दिवस झेंडे घेऊन जे येतील हजार दोन हजार पाच हजार रुपये त्याच्यात मजा करत असतो. एकदा निवडणूक झाली का आमचा माणूस गरीबच्या गरीबच असतो, तोपर्यंत काळ्या पिशव्या आणून, चिकन आणून, दारू पिऊन ते पैसे संपवलेले असतात. उरलेल्या काळामध्ये आम्हाला आमच्या भागातील माणसांची सेवा करायची आहे. आमचा कुठलाही जिजाऊचा तर दोन हजार आठपासून मुख्य उद्देश आहेत का या समाजातील कुठलाही गोरगरीब माणूस असुविधे आरोग्याच्या असुविधेपासून मृत्युमुखी पावता कामा नये आणि कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. आणि ते काम करताना, ही सेवा करताना खूप आनंद वाटतोय. काही ही काम स्वार्थासाठी तर काही मंडळीच काम करतात, परंतु अठ्ठ्याण्णव टक्के समाज हा निस्वार्थी आहे आणि या निस्वार्थी समाजाची सेवा करण्याची संधी आरोग्याची सुविधा वाचून सुविधा आणि शिक्षण सुविधापासून देता येते. या गोष्टीचा मला पुन्हा अभिमान वाटतोय.
नक्कीच आपण पाहिलं, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवसेनेचे उपनेते निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून आता आपण बघू शकतो तीन रुग्णालय जे आहे ते.
आता बघायला गेलं तुम्ही तर इथे स्पाईनचे पेशंट आहेत, स्पाईनचे ऑपरेशन झालेले का जे स्पाईनच्या ऑपरेशनला पाच पाच सात सात लाख रुपये लाख. कुठला आहे पाय स्पाईनचा पेशंट? आता या आजीला कधीच हे ऑपरेशन करता नसतं आलं. कुठला गाव तुमचा? हा
मंदिरात साईबाबा मंदिरात येताना
हा साईबाबा मंदिराचा तुमचा.
गावडे.
कधीपासून त्रास होतो तुम्हाला?
मला पंधरा दिवस महिना आता ऑपरेशन.
आता डॉक्टरने सांगितलं असेल ते व्यवस्थित ऐका. हा, मग आता यात आईला स्पाईनसाठी मुंबईला जाऊन का ठाण्याला जाऊन पाच पाच सात सात लाख रुपये खर्च करण्याची जी काही परिस्थिती नव्हती आणि झालीही नसतं.
हां.
आज अशा आयांना वाचवण्याचं काम आपली जिजाऊ करते.
नक्कीच आपण पाहिलं जे स्पाईनचं
सर, पंधरा नंबर कमांडो कॅन्सर.
कमांडो.
ऑपरेशन आपण म्हणतो ते अत्यंत महाग असतं, ते देखील
आता हे सहा तासाचं ऑपरेशन आहे. सहा तासामध्ये या आजीला पण उपचार न होताच जावं लागलं असतं. कारण आपण बघतोय गेल्या सहा महिन्यामध्ये बघायला गेलं तर किती रुपयाची आजीत व्यवस्था झाली ऑपरेशन?
जवळपास पंधरा करोडच्या वर आपले जे आपण जर बिल घेतलं असतं तर रेव्हेन्यू जनरेट झालं असतं.
एका हा गेल्या या हॉस्पिटलमध्ये जवळजवळ किमान म्हणजे कमीत कमी रेव्हेन्यू जर पकडायचा झाला तरी पंधरा करोडच्या वरती रेव्हेन्यू जमा झाला असतं.
हो, या या हॉस्पिटलचं.
इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सेवा देण्याचं काम हॉस्पिटलचं चालू आहे. मी कालच एका गावात गेलो होतो डॉक्टर साहेब, तिथे तेच सांगितलं काही राजकारणी लोक स्थानिक स्वराज्य संस्था आल्यात म्हणून माझ्यावर आरोप करतात, इकडे दोनशे कोटी रुपये खाले, इकडे चारशे कोटी. आता शासन तर त्यांचंच आहे, सहाशे कोटी रुपये. तर त्यांना सांगितलं की इतकी कमी किंमत नाही आमची. आम्ही जवळजवळ पन्नास लाख लोकांना आरोग्याच्या सुविधा दिल्यात, म्हणजे जवळजवळ हजारोच रुपये पकडले तर पन्नास पाच हजार कोटी रुपयाच्या आरोग्याच्या सुविधा दिल्यात, बारा हजार लोकांना नोकऱ्या दिल्यात. जे आरोप करतात ते टी डी सी बँकेवर डायरेक्टर असताना पंचवीस पंचवीस लाख रुपये घेऊन लोकांना नोकऱ्या दिल्यात, तर बारा हजार गुणिले पंचवीस लाख केले तर तीन हजार कोटी रुपये होतात. इतर महिला सक्षमीकरण किंवा क्लासेसची असं करून जवळजवळ दहा ते अकरा हजार कोटी रुपयाची आपण गेल्या अठरा वर्षामध्ये समाजाला सेवा दिलेली आहे. अनेक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी अमेरिका असेल, मेडिकलसाठी असेल, एम बी बी एससाठी असेल, इंजिनिअरिंगसाठी असेल, जर सोयी सवलती आपण पोहोचवल्या किंवा अनेक I I टीला विद्यार्थी पाठवलेत, एम बी बी एसला पाठवलेत, तर या सु या सुविधा खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे एवढ्या किरकोळ पैशाने आमचं काय पोट भागणार नाही आहे. आणि चांगल्या मेहनतीचा पैसा असला तर या आया बऱ्या होणार आहेत, नाहीतर त्यांच्यासारखी आम्हालाही बुद्धी सुटेल की कुठल्या गोडाऊनमध्ये पैसे ठेवून कुठे गाडून ठेवू, या पोराकडे देऊ का त्या भावाकडे देऊ, आणि मग ते परत खाऊन जाणार. तशी काय आम्हाला गरज येणार नाही. आम्हाला वडिलोपार्जित प्रॉपर्टीवरती आनंद येत आम्ही.
आपण पाहू शकतो शिवसेनेचे उपनेते जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर.
दाखवून द्या. आता यांना किडनीचा प्रॉब्लेम होता, किडनीचा काय केलं मग?
एक महिन्यापासून ॲडमिट होता आपल्याकडे. एक महिन्यापासून ॲडमिट होते सर आपल्याकडे. आपण त्यांना बायलॅटरल पी सी एन
एका महिन्यापासून ॲडमिट होते. सांगा काय होतं,
एक महिन्यापासून पेशंट आपल्याकडे ॲडमिट होते. हे पेशंटचं हॅलो पेशंटचा किडनीचा इश्यू होता. पेशंटला लघवी अडकत होती, लघवी होत नव्हती. तर आता आपण पेशंटला दोन्ही साईडनी लघवीच्या नळी टाकलेल्या आहेत. पी सी एन ही सर्जरी त्यांची झालेली आहे. ठीक आहे, आता पेशंट सध्या स्टेबल आहेत.
कुठला गाव तुझा?
हा शनिवार गावचा.
बाहेर जर सर्जरी केली असती तर किती खर्च आला असता त्यांचा?
बाहेर जर सर्जरी केली असती तर पन्नास साठ हजाराच्या पुढेच खर्च आला असता. बेसिक खर्च तरी त्याचा खर्च तर मग एक दीड लाखाच्या पुढेच गेला असता जर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहिले असते तर.
आणि एक महिना ॲडमिट आहे त्याचा किती झाला असता? आता या आमच्या ताईची वार्षिक कमाई पण वीस हजार पंचवीस हजार नसेल. किती कमाई आजी? दे ना काय. हा मजुरी किती रुपये वर्षाला किती पैसे कमवता?
सर, आमच्या इकडं मजुरीच नाही भेटत, कधी कधी भेटते. तीन
दहा हजार रुपये तरी वर्षाला कमवते का?
नाही.
नवरा काय करतो?
नवरा कधीच वारला.
कधीच वारलाय. बघा सांगा आता या अशा विधवा ताईला जर जिजाऊ नसती तर काय परिस्थिती झाली असती? आज तिच्याकडे तिचा इन्कम सोर्स दहा हजार पंधरा हजार रुपये नाही आहे वर्षाचा. तिला दीड दीड दोन दोन लाख रुपये कुठून आणले असते माईने माझ्या?
नक्कीच आपण पाहिलं ही माऊली या ठिकाणी उपचार घेते आणि महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण उपचार तिला मोफत मिळालेला आहे. शस्त्रक्रिया तिच्यावरती मोफत करण्यात आलेली आहे आणि मोलमजुरी करून दिवस काढणारी ही माऊली आणि तिलाही आपण बघू शकतो
कुठलं गाव? मसरोली, वाडा मसरोली.
श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयामध्ये मोफत उपचार मिळालेले आहे.
यांना पण पॅरालिसिस होता पूर्वीचा, आता इथे ट्रीटमेंटसाठी आणलं.
नक्कीच आपण बघू शकतो संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात ते रुग्ण इथे आलेले आहेत आणि सर्व प्रकारच्या सुविधा उपचार त्यांना इथे मोफत मिळत आहेत.
बाबा आज सकाळी झाले आपल्याकडे. काही अचानक चक्कर येऊन पडले, चालणं फिरणं फुटलेली असू शकते मोस्ट ऑफ. या बाबांचं काल आपल्याकडे अँजिओप्लास्टी झाली आहे.
बरं वाटतं. कुठला गाव तुमचा?
आमचं रत्नागिरी.
रत्नागिरी. मग राहायला कुठे तुम्ही?
नाही नाही, इथं वासिंद वर्धमान.
रत्नागिरी मधला कुठला गाव?
आमचं कणकवली आहे, पण जास्त जात नाही.
कणकवली. हा, गोट्या सावंतला ओळखता का आमच्या?
नाही, त्या साईडला जास्त गेलो नाही.
बरं वाटतंय ना आता?
आता बरं वाटतं.
काळजी घे.
हो.
कुठला गाव बाबा? हा पेंढरी.
ते स्पाईनची सर्जरी कालच झाली आहे सर.
इथे बघू शकतो आपल्याला स्पाईनची सर्जरी झालेली आहे.
तुमची पण स्पाईनची सर्जरी झाली. कधीपासून त्रास होत होता? पाच महिन्यापासून या बाबांना त्रास होत होता. काय करताय तुम्ही शेती? कुठला गाव तुमचा? हा अकोला म्हणजे नगरमधून आलेत ते.
नक्कीच आपण बघू शकतो
स्पाईनची सर्जरी कधी चार चार पाच पाच किती रुपये खर्च येतो स्पाईनला?
स्पाईनची सर्जरीला बाहेर जर आपण म्हटलं तर
चार ते पाच लाख रुपये खर्च येतो. आणि आमच्या बाबांनी कुठून केला तर वार्षिक उत्पन्न किती तुझा?
पाणी नाही शेतात, पाणी बिणी नाही शेतामध्ये.
हा शेतात पाणी नाही काय नाही. म्हणजे सांगा या अशा माणसाला जर आपण जिजाऊ नाही मदत करणार तर कोण करेल? काळजी घ्या.
स्पाईनची सर्जरी आपण बघू शकतो मोफत केली जाते आणि संपूर्ण बघू शकतो आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून रुग्ण इथे रुग्णसेवेचा
ते ऍक्सिडेंटमध्ये
लाभ घेण्यासाठी आलेले आहेत. अपघातामध्ये आपण बघू शकतो दुखापत झालेले रुग्णही मोठ्या प्रमाणात जिजाऊ संस्थेच्या श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत आणि सर्वांशी संवाद साधून त्यांच्या तब्येतीची विचारपूस शिवसेनेचे उपनेते जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर आपल्याला पाहायला मिळतात.
बाबाला काय झालं? कधीच सांगा मला. काका आहे तुझे? काय झालं?
दोन कमांडोच्या सर्जरी झाली.
Commando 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 police commando
कॅन्सरच्या पूर्ण हे कॅपरा काढून.
चला
आज कॅन्सरच्याही सर्जरीज झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो या ठिकाणी उपचारांसाठी रुग्ण आलेले आपल्याला पाहायला मिळतात. कॅन्सरचेही रुग्ण मोठ्या प्रमाणात इथे उपचार घेण्यासाठी आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत आणि कॅन्सरच्या रुग्णांची आपल्याला ओ पी डीमध्ये पाहायला मिळते.
आता याच्या इथे बसलेले ते नातेवाईक आहेत, येथील बरेच जणांचे पेशंट आहे, कॅन्सरचे पेशंट आहेत. कोण कोणाचा कॅन्सरचा पेशंट आहे? कुठला गाव?
मी मोखाडा डोंगरवासी.
गोमघरचा आहे. कधी ऑपरेशन तुझा?
पहिल्यांदा आलो.
आजच झाला पाहिजे.
पैसे नाही सर माझ्याकडे.
हो, पैशाची काय गरज नाही लागत. हा, कल्याणहून आलाय?
कल्याण.
कल्याण शहरातून. तुझा पण कॅन्सर आहे ना? तुम्हाला पण कॅन्सर आहे. आज बघा किती भयानक कॅन्सर प्रमाण वाढतोय. अशा वेळेस आमच्या एक, तू काय काम करतो?
सर, मी रिक्षा चालवतो.
रिक्षा चालव तू? हा, अच्छा रे, तुम्ही काय घरीच? आईला पण कॅन्सर झालाय? हां हां. कुठला गाव तुमचा? भिवंडीतून कुठला गाव? भिवंडी शहरात राहतोय. आता या यांना आज गोरगरीब माणसाला उपचार दुसऱ्या कुठे होऊ शकतो? आता आपल्या जिजाऊचं हॉस्पिटल आहे, भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय, त्यामुळे बरे होऊ शकतात आणि यांना वाचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. अजित, या सर्व लोकांचे ऑपरेशन लवकरात लवकर कसे होतील ते बघा. आजीला पण ते का? तुम्हाला पण कॅन्सरच आहे?
मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो
आता ही मुंबई ठाण्यात कुठे जाऊ शकतात का? उद्या टाटासारख्या हॉस्पिटलमध्ये आम्हाला अज्ञानीच माणसं, तिला तर टाटा हॉस्पिटल माहीत पण नसेल. हे माहिती आहे? जागा पण नाही माहिती का परळ बिरल. तुम्ही कुठून आलेत?
मोखाडा.
मोखाडा कुठला?
रसायनी.
मोखाडा रस्त्याने?
रायगड.
रायगड रस्त्याने रस्त्याने.
मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो कॅन्सरवरती उपचार घेण्यासाठीही रुग्ण आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सर्व प्रकारचे उपचार निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून मोफत केले जातात आणि संपूर्ण सेवेचा आढावा निलेश सांबरे सर यांनी घेतलेला आहे.